राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त श्री भावेश्वरी हायस्कूल माद्याळ इथं मोफत वह्यांचं वाटप आणि वृक्षारोपणाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. सामाजिक जाणीवेचं भान ठेवणाऱ्या या उपक्रमात विद्यार्थ्यांनी शाहू महाराजांच्या विचारांचा गौरव केला. कागल तालुक्यातील माद्याळ इथल्या श्री भावेश्वरी हायस्कूलमध्ये लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध उपक्रम उत्साहात पार पडले. यावेळी शाळेत मोफत वह्यांचं वाटप आणि वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून ग्राम महसूल अधिकारी MD Kutture sir, Shivaji Patil यांचे बंधू नवनाथ पाटील, दीपक पाटील, अर्जुन मोहिते आणि माजी शाळा व्यवस्थापन समिती सदस्य सुनील घाडगे यांची उपस्थिती होती. शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी आपली मनोगतं सादर केली. त्यानंतर व्ही. व्ही. भोसले सरांनी शाहू महाराजांच्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्याचा प्रभावी आढावा मांडला. शासनाच्या एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत मान्यवरांच्या हस्ते शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. कार्यक्रमातील मुख्य आकर्षण ठरला तो मोफत वह्या वाटप उपक्रम. माजी सैनिक कैलासवासी शिवाजी कृष्णा पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव विकास शिवाजी पाटील यांनी 25,000 रुपयांच्या वह्या देणगी स्वरूपात दिल्यात. त्यांचे प्रतिनिधी म्हणून नवनाथ पाटील, दीपक पाटील आणि अर्जुन मोहिते यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वह्या वितरित करण्यात आल्या. शाळेचे मुख्याध्यापक आलासकर AB sir यांनी या कार्यक्रमातील सहभागांसाठी सर्वांचे आभार मानले आणि शाहू महाराजांच्या कार्याचं स्मरण केलं. हा उपक्रम श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर आणि श्री भावेश्वरी हायस्कूल माद्याळ यांच्या संयुक्त विद्यमानं यशस्वीरित्या पार पडला.